नमस्कार, मी ज्योती इंदानी आरोग्यनिती तर्फे आयोजित रानभाजी स्पर्धेमध्ये माझा सहभाग नोंदविला आहे. मी आज आपणांना कुंद्रू या भाजीबद्दल दाखवणार आहे. कुंद्रू ही रानभाजी शेताच्या बांधावरती पावसाळ्यामध्ये उगवते. ही भाजी बलवर्धक, शक्तिवर्धक, तोंडाला चव देणारी आणि पावसाळ्यामध्ये सहसा थंडी, ताप, पडसे यामुळे तोंडाची चव गेलेली असते. तर या वेळेला ही भाजी बनवून तोंडाची चव वाढवली जाते आणि पचनालाही हलकी असल्यामुळे पचनशक्ती पण वाढवते. तर आपण या ही भाजी धुवून घेऊन तीन चार वेळेला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे. पावसाच्या पाण्यामुळे भाजीवरती चिखल उडालेलं असतं, तर ते स्वच्छ धुल धुवून घ्यायचं आहे आणि धुवून नंतर आपण हे चिरून घ्यायचं आहे. तर आपण सुरुवात करूया भाजीला. भाजी स्वच्छ करून धुवून घेतलेली आहे. आता या भाजीसाठी आपल्याला सामग्री अशी काही खूप अशी काही लागत नाही. लसूण, हळद, मीठ आणि जिरे, थोडंसं तेल फोडणीसाठी लागतं, बस एवढंच लागतं. आणि ही भाजी सहसा बाजरी आणि ज्वारीच्या भाकरीबरोबर खाल्ली जाते शेतामध्ये. चला आपण पाहूया. तेल गरम ठेवलं आहे. तेलाला छान खमंग अशी फोडणी द्यायची आहे. या भाजीला आपण तिखट किंवा हिरवी मिरची असं काही टाकणार नाही आहोत, कारण जेव्हा आपण आजारी असतो त्यावेळेला तिखट वगैरे काही जास्त खायचं नसतं आणि या भाजीला त्याची स्वतःची इतकी छान चव आहे की आपल्याला तिखटाची गरजच नाही लागत आहे. फोडणी छान आलेली आहे. आता यामध्ये लसूण टाकलाय. लसूण छान तळून घेतला.
आता यामध्ये वेगळी पद्धत अशी गावाकडची पद्धत फक्त अशी आहे की ही फोडणी करून याच्यामध्ये मीठ आणि हळद टाकून खातात. पण जर आपल्याला जर आपण जर थोडी आणखीन जर त्याच्यामध्ये हेल्दी करायचं, खोबऱ्याचा किस टाकू शकता किंवा तीळ टाकू शकता, थोडंसं तुम्ही दाण्याचं कूट टाकू शकता. याच्याने सुद्धा ही भाजी याच्याबरोबर पण छान लागते. छान शिजू द्यायची आहे. खूप सुंदर असा खमंग वास घरामध्ये दरवळतोय. याच्यामधलं पूर्ण पाणी आटेपर्यंत आपल्याला ही भाजी शिजू द्यायची आहे. मी अगोदरच या भाजीबरोबर खाण्यासाठी बाजरीची भाकरी करून ठेवलेली आहे. आता ही भाजी तयार आहे. आपण काय ही खाण्यासाठी रेडी आहे. धन्यवाद.